संघटनेचे अध्यक्ष आदरणीय रामभाऊ, आपल्याकडे आज उद्घाटनासाठी आलेले गणेशपुरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल झालटेजी, निवृत्त पोलीस अधिकारी माझ्या हातात माईक आला की काहीतरी गडबड होते.
स्पीकरचा बीपी वाढला.
एक तर बंद तरी पडतो नाही तर असा आवाज तरी करतो. या ठिकाणी बसलेले सुरेश, अशोक, दत्तू, केशव, नितीन, बाळाराम, विजय, लक्ष्मण, गणेश, सुहास आणि माझ्यासमोर असलेल्या पोलीस बनण्यासाठी इच्छुक असलेल्या सर्व मित्रमैत्रिणी, तुमच्यापैकी कुणाकुणाची पोलीस बनण्याची इच्छा आहे त्यांनी हात वर करा. खाली करा. कुणाकुणाला पोलीस व्हायचं आहे त्यांनी हात वर करा. चला. आणि कुणाला पोलीस व्हायचंच आहे त्यांनी हात वर करा. मग तुम्ही सर्व पोलीस व्हा. मी लहानपणी एक गोष्ट आहे, लहानपणी एकाला शाळेमध्ये विचारलं तुला काय व्हायचं आहे, तेव्हा त्यांनी सांगितलं फुटबॉलपटू व्हायचं. तुम्ही रणजीपटू होता, त्यांना फुटबॉलपटू व्हायचं. मग तो दहावीला गेला, त्याला विचारलं तुला काय व्हायचं आहे, फुटबॉलपटू व्हायचं. कॉलेजमध्ये गेला, त्याला विचारलं तुला काय व्हायचं आहे, फुटबॉलपटू व्हायचं आहे. नोकरीला लागला, रिटायर झाला, काय काय व्हायचं आहे, फुटबॉलपटू व्हायचं आहे. तू फुटबॉल पाहिलायस का कधी? त्याने आयुष्यात कधी फुटबॉलच पाहिलेला नाही. तुम्ही जर ठरवलं, त्याने एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की तो दिव्यांग असून जर माउंट एव्हरेस्ट चढू शकतो तर त्याचे पाय माउंट एव्हरेस्ट चढत नाहीत, त्याची इच्छाशक्ती माउंट एव्हरेस्ट चढते. तुमची जर इच्छाशक्ती असेल तर तुम्ही काहीही बनू शकाल, आणि तुमची इच्छाशक्ती नसेल तर तुम्ही आहात तिथेच थांबा. मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. झालटे साहेबांच्याबद्दल गणेशनी सांगितलं, ते आल्या दिवसापासून त्यांना बिझी ठेवायचं काम संघटनेने करून टाकलं.
पण एक अतिशय उमदा आणि चांगला आणि लोकाभिमुख असा अधिकारी मी त्यांच्यामध्ये पाहिला. खूप चांगलं काम केलं. जेव्हा काल डी वाय एस पींशी, आपल्या एस पींशी मी बोललो तेव्हा ते म्हणाले मी राहुललाच देतो तुमच्याकडे, कारण आता भरतीचं कामच त्यांनी केलेलं आहे. तेव्हा ज्यांनी आत्ता भरती केली तेच तुम्हाला भरतीपूर्व प्रशिक्षण द्यायची जबाबदारी घेतलेली आहे त्यांनी. ते आज आले पण ते पुन्हा वारंवार येतील आणि त्याहीपेक्षा त्यांच्याकडले जे आता भरतीमध्ये आता आलेले किंवा येऊ इच्छिणारे असे ग्राउंड शिकवणारे लोक हे ते आपल्याला पाठवणार आहेत. हे ठाणे पोलिसांची आपल्या सर्वांना होणारी मदत आहे. असंच पालघर पोलीसचे एस पी जे आहेत यांचे आहेत डॉक्टर स्वामी आणि पालघरला आहेत बाळासाहेब पाटील. तर पालघरचे एस पीसुद्धा तुम्हाला शिकवण्याकरता जे शिक्षक पाहिजेत ते देणार आहेत. मी तुम्हाला माहिती आहे, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी निवडणुकीत प्रचार केला, त्यांनी सर्वांनी केला, पण मी काही केला नाही. मी जो केला तो तुम्हाला दिसला नाही. पण मी एकदाच गेलो मतदारसंघामध्ये शेवटच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी, आणि निरनिराळ्या ठिकाणी फिरत होतो, कुणी काही गडबडी करू नये म्हणून, शांतता राहावी सर्वकडे, कारण शांततेत विजय आहे हे माझ्या लक्षात आलं होतं. तेव्हा शांतता राहिली पाहिजे. तर एका बूथवर मी गेलो, ऊन होतं खूप, असं टेबल होतं, त्याच्या मागे काही लोक उभे होते, मशीन होते, काही काही अडचणी होत्या. मी उतरलो आणि मी विचारलं काही अडचणी आहेत का तुम्हाला? अडचणी खूप आहेत, ते ॲप चालत नाही, कधी मशीन चालत नाही. मग मी कोणाला तरी विचारलं, अरे यांना कशी मदत करता येईल आपल्याला? तर तिथे जे होता त्यांनी सांगितलं नाही नाही मदतीची काही गरज नाही, आम्ही आपलं करून घेऊ, काय आम्हाला मदत नाही, आम्ही बघतो करून घेतो आम्ही. म्हणजे ही तरी वेगळी व्यक्ती आहे, अडचणी आहेत पण त्या अडचणी आम्ही आमच्या सोडवू, अडचणी आमच्या अडचणी आम्ही सोडवू. अशी व्यक्ती म्हणजे संगीता महाडिक. आणि त्याच वेळेला मी ठरवलं, मला त्याच वेळेला कळलं, त्यांच्याकडे बघूनच आधी कळलं की या आर्मीमधल्या, फोर्समधल्या किंवा पोलीसमधल्या अधिकारी असणार, या काही शिक्षिका नसणार, या फोर्समधल्या असणार आणि त्या पोलीसमध्ये होत्या. हे मला खरं म्हणजे त्यांनी मागच्या वेळेला माझं काम केलं होतं असं मला त्यांनी सांगितलं. मा माफ करा, मी तुम तुम्हाला त्यावेळेला भेटू नाही शकलो. पण त्याच वेळेला मी ठरवलं की आपल्याला जे पोलिसांचं प्रशिक्षण करायचं आहे त्यासाठी प्रमुख कोण असेल तर त्या संगीता महाडिकांच्यावर आपण जबाबदारी.
जे प्रतिकूल परिस्थितीमध्ये कसं लढायचं, तुम्हाला सुद्धा उसगावला सगळी परिस्थिती अनुकूल असेल असं गृहीत धरू नका. ग्राउंड तुम्हाला तयार करायचं आहे, रेडी नाही. लक्षात आलं? ग्राउंड कोणासाठी पाहिजे? जेवढं करायचं तेवढं करून दिलंय, पुढचं तुम्ही करायचं, आखायचं तुम्ही. जेवणासाठी इथे व्यवस्था आहे, गरज पडली तर तुम्ही जेवण करायचं. तुमची भांडी तर तुम्ही घासायचीच आहेत, गरज पडली तर इतरांची सुद्धा घासायची. इथे प्रतिकूल परिस्थितीतच करायचं, कारण तुम्हाला पोलीस व्हायचंय. अनुकूल परिस्थितीमध्ये पोलीस काम नाही करत कधी. <coughs> का हो?
Yes.
त्याला प्रतिकूल परिस्थितीतच काम करायचं आहे. मग प्रशिक्षण सुद्धा प्रतिकूल परिस्थितीमध्येच घ्यावं लागणार आहे. तुम्हाला लागणारी पुस्तकं जी आहेत, मी झालते साहेबांना सांगेन की यांना लागणारी पुस्तकं आम्हाला भेट द्या.
Yes.
तुम्हाला सर्वांना लागणारी पुस्तकं ही प्रत्येकाला लागणारं पुस्तक प्रत्येकाच्या हातामध्ये असेल. आणि मागच्या गेल्या काही वर्षामध्ये महाडिक मॅडमचे म्हणणे, मागच्या काही वर्षामध्ये जे काही प्रश्न आले ते जर अभ्यासाकरता मिळाले तर त्याची सोडवणूक हे करतील की ज्यामुळे एकही मुलगा किंवा मुलगी जे भरतीला जातील ते लेखीमध्ये नापास होणार नाही याची खात्री पहिल्यांदा आपण बाळगूया. मला तुम्ही सर्वांनी सिलेबस पाहिल्यानंतर मला आधी पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण म्हटल्यानंतर मला माझ्याकडे आहेत भरतीपूर्व प्रशिक्षणाची पुस्तकं जुनी, पण मी पोलीस म्हणून तेवढी पाहिली होती, मी काही फार खोलात जाऊन नाही पाहिली. पण आता तुम्ही जे सांगितलं ते ऐकल्यानंतर मला असं वाटलं की मी सुद्धा शिकू शकतो. चालेल का नाही तुम्हाला? म्हणजे मी तुम्हाला तुम्ही परवानगी दिली तर मी अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या मी शिकू शकतो. मी ॲप्टिट्यूडबद्दल शिकू शकतो, मी सायंटिफिक ॲप्टिट्यूडबद्दल, ॲप्रोचबद्दल शिकवू शकतो, मी जनरल नॉलेजबद्दल शिकवू शकतो, मी मराठीबद्दल शिकवू शकतो. अनेक विषय आहेत की जे मी शिकवू शकेन आणि मी ते तुम्हाला निश्चित शिकवीन, संगीता मॅडमनी परवानगी दिली तर. पण मी मला ते आवडेल शिकवायला. जिथे आपल्याला वाटेल की भूगोल, मला तर असं वाटायला लागलं राहुल किरणजी की या सर्व मुलांना घेऊन नेहरू सायन्स सेंटरला आपण दाखवायला गेलो पाहिजे.
Yes.
म्हणजे नेहरू सायन्स सेंटर जर पाहिलं, किती लोकांनी पाहिलं आहे नेहरू विज्ञान केंद्र? नाही. प्रत्येकाने तुम्ही नेहरू विज्ञान केंद्र पाहिलंच पाहिजे. म्हणजे मग यांनी चंद्र, सूर्य, सूर्याची किरणं, कमी दाबाचा पट्टा, जास्त दाबाचा पट्टा हे तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवता येईल. दुसरी गोष्ट, तुम्हाला संविधानाबद्दलची माहिती असेल.
उद्या माझ्याकडे वेळ नाही, उद्या आपला वाड्याचा कार्यक्रम ठरला आहे, पण जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा संविधानाची माहिती तुम्हाला मी कॉन्क्रीट इथे आपण उभं केलेलं आहे संविधान. ही तुम्हाला दिसते ही बैलगाडी नाही आहे, तिथे बाजूला दिसतात हे नुसते पुतळे नाही आहेत, ते संविधानाचं शिक्षण आहे. त्या ठिकाणी तुम्ही, मी तुम्हाला सर्वांना सांगेन, रोज रोज सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा इथे अमर ज्योत आहे जी सव्वीस अकराला आपण प्रज्वलित केली एका वीर पत्नीच्या हस्ते. विजय साळसकर जे पोलीस अधिकारी होते आणि जे दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झाले त्यांच्या पत्नीने प्रज्वलित केलेली ही अमर ज्योत आहे जी कायम राहणार आहे शहीदांची स्मृती म्हणून. तुम्ही सर्वांनी रोज विनम्रपणे त्या ठिकाणी डोकं टेकवलं पाहिजे. काय शिकायचं आहे आपल्याला? तर पोलीसमध्ये जाल तुम्ही, कोणत्याही सैन्यात जाल तर पहिल्यांदा देशावर प्रेम करायला शिकलं पाहिजे. आणि मग देशासाठी जे हुतात्मे होतात ते आमचे आदर्श, आमचे कोण राजकारणातले आदर्श धरू नका. देशासाठी जे मेले आणि आजही देशासाठी जे लढायला तयार आहेत ते आमच्या तरुणांचे आदर्श असले पाहिजेत. तुम्हाला तो आदर्श या ठिकाणी आहे. ती अखंड ज्योत आपल्याकडे आता अखंडपणे तेवत राहणार आहे. मला वाटत नाही कुठे ठाणे ठाण्यात किंवा पालघर जिल्ह्यामध्ये अशी अखंड तेवत राहणारी अमर ज्योत शहीदांसाठी आपल्या या दोन जिल्ह्यात आहे. जर दोन जिल्ह्यात नसेल तर ती राज्यात कुठे आहे? हुतात्मा स्मारक, हुतात्मा चौक आहे का नाही मला माहीत नाही, पूर्वी होती, तर राज्यात सुद्धा नसेल अशी अमर ज्योत आपण इथे केली आहे. तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. पुन्हा हेच सांगेन की तुम्ही प्रत्येकाने दुर्दम्य इच्छाशक्ती बाळगा की मला पोलीस व्हायचंच आहे. हे ठरवाल का नाही? तुम्हाला पोलीस व्हायचंच आहे का नाही? कसा आवाज आहे तुमचा? तुम्हाला पोलीस व्हायचंच आहे का नाही? मग त्यासाठी मेहनत करा, तुम्ही पोलीस व्हाल, काय अवघड आहे? जी काय पाच सेंटीमीटरची तुमचा प्रॉब्लेम होता तो सोडवून टाकलाय. त्यासाठी खूप यांना माहिती आहे, त्यासाठी खूप झगडलो आपण. पण उप उपमुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते देवेंद्र फडणवीस, यांनी सांगितलं की आम्ही करणार आणि त्यांनी केलं. पाच सेंटीमीटर, माझा विश्वास, मी दोन सेंटीमीटर मागितलं होतं की आदिवासींसाठी फक्त दोन सेंटीमीटर कमी करा, त्यांनी पाच सेंटीमीटर कमी करून टाकलं. त्यामुळे तुमच्यातलं कुणी उंची कमी आहे म्हणून बाद होईल असं होणार नाही. सीता इथे आहे, सीता या सर्वांची उंची घेण्याचं काम हे सीता तू करून द्यायचं. म्हणजे प्रत्येकाचा अर्ज भरायला पाहिजे आपल्याला. त्यात हे जे काही निकष आहेत, जे निकष आहेत शारीरिक याचे, ते प्रत्येकाचे आताचे आहेत ते घ्या. उंची वजनाचा आहे का? वजनाचा नाही आहे, म्हणजे जास्त वजन कमी वजन असं काहीच नाही.
वजनाचा काही विषय नाही.
मग ते जे निकष असतील ते निकषाप्रमाणे आपण करून देऊ. पुढचा कार्यक्रम काय असेल तो. आणि इथे बसलेली अक्षता आणि करीना या दोन मुलींना आपण धन्यवाद देऊ. कशा करता? अरे कशा करता?
त्यांनी त्यांनी सुचवलं होतं की.
त्यांनी सुचवलं. ज्या वेळेला पालघरला आंदोलन होतं, नऊ रात्री दहा दिवस नवरात्रीचं, त्या आंदोलनामध्ये या पोरीने येऊन आम्ही तिथे बोलत होतो, विजय वगैरे आम्ही सुरेश, की पोलीस भरतीसाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि तिच्या हातात माईक दिलं, म्हटलं तूच जा आणि सांग. आणि मग तिने उभं राहून सांगितलं की तुम्ही नावं नोंदवा. आणि मला वाटतं एकशे पाच लोकांची काहीतरी नावं आपल्याकडे आली आहेत, त्यातले आज चाळीस पन्नास
साठ एकूण साठ.
आता आहेत. म्हणून अक्षराचं मनापासून अभिनंदन. आणि आणि तसंच करीनाचं, तिनेही भाग घेतला. या दोघी इथे आल्या आणि आता आपण तुमच्या प्रशिक्षणाची जबाबदारी इथली, म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही काय करायचं काय नाही, जो कार्यक्रम आखला जाईल तो कार्यक्रम प्रत्यक्षात आणण्याची जबाबदारी या दोघींनी घेतलेली आहे. त्यामुळे त्या दोघींचं ऐकायचं शिस्त. पोलिसात पहिले पहिलं काम काय? शिस्त. काय आता तुमच्या त्या प्रमुख झाल्या, त्या देतील तो आदेश, देतील तो आदेश मानायचा. कळलं का? विचारायचं नाही. यांनी सांगितलं का ते विचारायचं नाही, ते आपल्या डोक्यात पाहिजे की असं घडतं ते का घडतं, कसं घडतं, कधी घडतं, कोण घडवतं, हे आपल्या बुद्धीच्या विचारांचं काम. पण एकदा कामाला लागलं की मग त्यांनी आदेश दिला की तो पाळायचा.
आणि तुमचा आदेश जर पाळला गेला नाही तर तुम्ही त्याच्यावर काय करायचं आहे ते तुम्हाला सांगतील. ते जर केलं नाही आणि तुम्ही आदेश देत राहिले आणि यांनी पाळला नाही तर तुमचा आदेश कोणी मानणार नाही. म्हणून आदेश दिला की तो पाळला गेला पाहिजे हे बघायचं, बरोबर? मान्य आहेत ना या दोघी तुम्हाला?
हो.
त्या दोघा दोघी तुम्हाला मान्य आहेत का नाही? त्या दोघींना आपण शुभेच्छा देऊ आणि करून घ्या. दुसरं तुम्हाला सुहास आणि गणेश सांगेल की गट करा. मला असं वाटतं मुलींचे गट वेगळे करा, मुलांचे गट वेगळे करा. आणि कामं जी आहेत इथली इथली परिसरातली सुद्धा कामं, कारण हा परिसर आपला आहे, इथे आपल्याकडे काही कोणी नोकर ठेवलेले नाहीत. आपण परिसराची स्वच्छता असेल, आपण राहतो तिथली स्वच्छता असेल, बाकी स्वच्छता असेल, ही सगळी जबाबदारी आपली आपण घ्यायची आहे. आणि अवघड परिस्थितीतून आपण पुढे कसं जायचं ते आपल्याला शिकायचं. तेव्हा मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. संगीता मॅडमनी जबाबदारी घेतली आहे, त्या निश्चित पार पाडतील. त्या उत्तम खेळाडू होत्या आणि त्या खेळाडू होत्या हे मी त्या दिवशी बघितल्यानंतर त्यांच्या खेळाडू वृत्ती जी आहे ती त्या दिवशी सुद्धा मला जाणवली की त्या तक्रार करत नाही कधी. खेळाडू माणूस कधी तक्रार करत नाही. जे खेळाडू नसतात ते तक्रार करत राहतात काही बाबतीत वगैरे. त्या ज्या खेळाडू वृत्ती असेल त्या खेळाडू वृत्तीमध्ये सगळं काही स्वीकारायला लागतं. जालटे साहेबांचे आपण मनापासून आभार मानू आणि पालकत्व आपण घेतलेलं आहे. या प्रत्येकाला भरतीमध्ये यशस्वीपणे ते भरतीमध्ये सहभागी होतील आणि पोलीस बनतील त्यासाठी लागणारे जे जे काही आहे साहित्य लागेल. आता गोळे लागतील, गोळे कुठून आणायचे आम्हाला माहिती नाही, गोळा तर ते जर आपल्याला मिळाले तर हे जे काही साहित्य लागेल त्या साहित्याकरता सुद्धा जालटे साहेब आपल्याला नक्की मदत करतील, कारण ते आम्ही त्यांना श्रमजीवी परिवारातलं समजतो, आम्ही काही त्यांना वेगळं समजत नाही.
पाठवून देऊ.
तेव्हा त्यात मधून मधून ते येतील आणि तुम्हाला माहिती देत राहतील. अनेक पोलीस अधिकारी आहेत, रिटायर्ड आहेत, काही काही सेवेमध्ये आहेत, ठाण्याच्या पोलीस दलामध्ये आहेत, ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये आहेत, काही मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयामध्ये आहेत, काही पालघर ग्रामीण पोलिसांमध्ये आहेत. हे अनेक पोलीस अधिकारी निरनिराळ्या विषयांना आपल्याला या ठिकाणी येतील आणि तुमचा अभ्यासक्रम निश्चित चांगला होईल आणि तुम्ही सर्वजण तुमच्या इच्छेप्रमाणे पोलीस व्हाल अशी सदिच्छा व्यक्त करतो.